प्रत्येकाला असे वाटते त्यांचे स्नायू आणि शरीर तंदुरुस्त असावे. नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? जिममध्ये अनेक मित्र जाऊन खूप मेहनत करतात, परंतु पोषक तत्वांच्या कमतरतेमुळे हवे तसे परिणाम म्हणजे रिझल्ट्स मिळत नाही. म्हणून अनेक व्यायाम करणारे मित्र प्रोटीन घेण्याचा सल्ला देत असतात. आज आपण जाणून घेऊ प्रोटीन म्हणजे काय आणि त्याचे फायदे व त्याचे प्रकार. प्रोटीन एक पॉवरफुल मायक्रोन्यूट्रंट आहे. प्रोटीनमुळे शरीरामध्ये हार्मोन बॅलन्स करत असतात. तसेच त्वचा, केस आणि आपले स्नायू मजबूत करण्याचे काम प्रोटीन करत असते. त्याचबरोबर प्रोटीनमुळे आपली भूक देखील नियंत्रणात राहू शकते. असे अनेक कार्य प्रथिने करत असतात. पुरेशा प्रमाणात प्रोटीनचे सेवन केल्याने आपले आरोग्य व आपले मसल्स टिकून व मजबूत राहण्यास मदत होत असते. मित्रांनो, आता आपण जाणून घेऊ प्रोटीन म्हणजे काय व त्याचे फायदे काय. नंबर 1, वजन व्यवस्थापन म्हणजे वेट मॅनेजमेंट. जर आपण वजन कमी करण्याचा विचार करत असाल तर प्रोटीन आपल्या आहारात जरूर घ्या. प्रोटीनमुळे आपले वजन नियंत्रणात राहते. त्याचबरोबर प्रोटीनमध्ये खूप कमी प्रमाणात कॅलरीज असतात आणि ती कॅलरीजमुळे आपण आपली भूक देखील नियंत्रणात ठेवू शकतो. नंबर 2, स्नायूंची वाढ म्हणजे मसल ग्रोथ. व्यायाम केल्यानंतर आपले मसल्स ब्रेकडाऊन होतात आणि ती ब्रेकडाऊन म्हणजे मसल्सची झालेली झीज भरून काढण्यासाठी प्रोटीनची गरज आपल्या शरीराला असते. प्रोटीन आपले मसल दुरुस्त तर करताच करतात व त्याचबरोबर नवीन स्नायू देखील तयार करत असतात. प्रत्येक व्यक्तीला किती प्रोटीन खाल्ले पाहिजे असे अनेक प्रश्न अनेकांना पडत असतात. परंतु मित्रांनो, कुठलाही प्रोटीन घेण्यापूर्वी आपण आपल्या आहार तज्ज्ञांचा किंवा आपल्या डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्या. मित्रांनो, एक नॉर्मल व्यक्तीसाठी साधारणतः 0.8 ग्रॅम इतके प्रोटीनची गरज असते. मित्रांनो, प्रोटीन हे प्रत्येकाला गरजेचे असते. प्रोटीनमुळे आपल्या शरीराची वाढ, आपल्या हार्मोन्सची वाढ आणि आपल्या मसल्सची वाढ देखील होत असते. तसेच खेळाडू किंवा हाय इंटेन्सिटी म्हणजे खूप तीव्रतेचा वर्कआउट करणाऱ्या खेळाडूंसाठी 1 ग्राम किंवा 2 ग्रॅम प्रति किलो आपल्या शरीराचे वजन एवढे प्रोटीन घेतले पाहिजे. प्रत्येक खेळाडूची हाय इंटेन्सिटी किंवा प्रत्येक खेळाडूची वर्कआउट करण्याची कॅपॅसिटी वेगवेगळी असते. त्याचबरोबर त्यांचे गोल देखील वेगवेगळे असते. कोणाला मसल बिल्डिंग करायची असते, कोणाला बॉडी बिल्डिंग, कोणाला मेन्स फिजिक, अशा प्रकारे वेगवेगळ्या खेळाडूंसाठी वेगवेगळ्या प्रोटीनची मात्रता म्हणजे ग्राम घेणे आपल्या शरीराएवढे वजनाचे एवढे घेणे खूप गरजेचे आहे. आता आपण प्रोटीन पावडर म्हणजे प्रोटीन सप्लिमेंट्स कधी घेतले पाहिजे हे आपण बघूया. नंबर 1, प्रोटीन व्यायामापूर्वी म्हणजे आपण सकाळी सकाळी उठून आपण देखील प्रोटीन घेऊ शकतो. नंबर 2, व्यायामानंतर, कारण व्यायामानंतर झालेली स्नायूंची दुरुस्ती करण्यासाठी प्रोटीनची खूप गरज असते, त्याच्यामुळे व्यायामानंतर प्रोटीन घेणे खूप गरजेचे असते. नंबर 3, झोपण्यापूर्वी, कारण रात्रभर आपण आपले स्नायू थकलेले असतात आणि ते रिकव्हरी करण्यासाठी प्रोटीन खूप उपयुक्त ठरते. आता आपण बघूया व्हे प्रोटीन म्हणजे काय. मित्रांनो, व्हे प्रोटीन हे दूध आणि त्यापासून तयार केलेल्या उत्पादनाला एक हाय क्वालिटी प्रोटीन म्हणजे कंप्लीट प्रोटीन सोर्स देखील आपण म्हणू शकतो. मित्रांनो, प्रोटीनचे अनेक गैरसमज आहेत, पण प्रोटीन हे आपल्या शरीराला एवढे हानिकारक नाही, परंतु प्रोटीन हे प्रत्येकाला गरजेचे आहे. प्रोटीनचे प्रकार आता आपण बघूया. नंबर 1, कॉन्सन्ट्रेट. आपण जिममध्ये जातात आणि आपल्याला खूप सारे सप्लिमेंट्स देखील बघायला मिळतात, आपले मित्र पण घेत असतात. कोणी कॉन्सन्ट्रेट वे प्रोटीन घेतं, कोणी आयसोलेट घेतं, कोणी हायड्रोलाइज घेतं, कोणी कॅसिन घेतं. असे खूप सारे वेगवेगळे प्रकार प्रोटीनमध्ये देखील आहेत. आता आपण बघूया कॉन्सन्ट्रेट प्रोटीन. कॉन्सन्ट्रेट प्रोटीन म्हणजे त्याच्यामध्ये असलेले प्रमाण 45%पासून ते 75% एवढे देखील असू शकते. नंबर 2, हे अत्यंत प्रसिद्ध असलेले लोकप्रिय प्रोटीन म्हणजे आयसोलेट. हे प्रत्येक खेळाडू, प्रत्येक व्यायामपटू आणि वेगवेगळ्या क्षेत्रातील खेळाडू देखील व ॲथलीट्स देखील घेत असतात. आयसोलेट वे प्रोटीनमध्ये प्रोटीनचे प्रमाण 90%पेक्षा किंवा 95%पेक्षा अधिक असू शकते. वे आयसोलेट्समध्ये फॅट्स आणि कार्बोहायड्रेटचे प्रमाण खूप कमी असते व त्याचबरोबर त्याच्यामध्ये कॅलरीजचे प्रमाण देखील खूप नाहीशा प्रमाणात असतात. नंबर 3, हायड्रोलाइज वे प्रोटीन. हे कॉन्सन्ट्रेट आणि आयसोलेटच्या तुलनेत थोडे महाग असते. हायड्रोलाइज प्रोटीनमध्ये प्रोटीनचे प्रमाण 100% इतके असते व त्यात लॅक्टोज फ्री देखील असते. लॅक्टोज ही आपल्या शरीराला कधीकधी डायजेस्ट होण्यासाठी खूप अपायकारकसुद्धा आणि खूप चांगलेसुद्धा असू शकते. काही काही लोकांना लॅक्टोजचा त्रास होत असतो. नंबर 4, कॅसिन. कॉन्सन्ट्रेट, आयसोलेट आणि हायड्रोलाइजपेक्षा हे अधिक महाग असते म्हणजे कॅसिन. कॅसिन हे हळूहळू पचणारे प्रोटीन आहे. कॅसिन हे रात्री झोपताना घेतल्याने आपली मसल रिकव्हरी अतिशय छान आणि फायदेशीर आणि उपयुक्त ठरते. आता मित्रांनो, आता आपण बघूया व्हे प्रोटीनचे नक्की फायदे काय काय असतात. व्हे प्रोटीन हे पटकन डायजेस्ट होत असते. नंबर 2, व्हे प्रोटीन आपली मसल रिकव्हरी फास्ट करते. नंबर 3, व्हे प्रोटीन हे कंप्लीट प्रोटीन सोर्स आहे. नंबर 4, शरीराची ओव्हरऑल ग्रोथसाठी व्हे प्रोटीन व अन्नातून मिळणाऱ्या प्रोटीनची गरज प्रत्येकाला असते. नंबर 5, व्हे प्रोटीन वापरणे अत्यंत सोपे आहे. ते आपण कुठेही घेऊन जाऊ शकतो, ऑफिसला, कामावर आणि व्यायाम केल्यानंतरही. नंबर 5, मित्रांनो, व्हे प्रोटीन हे अनेक फायदे देतात तर देतात, पण त्याचबरोबर आपल्याला जर फॅट लॉस किंवा मसल बिल्डिंग व त्याचबरोबर अनेक गोष्टी म्हणजे ॲथलेटिक परफॉर्मन्स वाढवण्यासाठी प्रोटीनची गरज प्रत्येकाला असते. प्रोटीन हे मसल लॉस थांबवत असते आणि ते आपल्या शरीराला खूप फायदेशीर ठरते. मित्रांनो, जर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा आजार किंवा कुठल्याही व्याधीने तुम्ही त्रस्त असाल तर तुम्ही तुमच्या डॉक्टरचा सल्ला घेऊन प्रोटीन घेऊ शकता. असे अनेक अन्नपदार्थातून देखील तुम्ही प्रोटीनचे सेवन करू शकता. उदाहरणार्थ अंडी, दही, मासे, चिकन, दूध, पनीर इत्यादी, मिक्स डाळी हे सर्व उपयुक्त प्रोटीन सोर्स आहेत. मित्रांनो, वरील माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. Thank you.